एसटी वाढेच्या बद्दल मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त नवीन बसेस घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायची आहे आणि तशा पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे परंतु पुढे कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाहीये कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री उशिरा आलेले आहेत आता इथून पुढे हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून द्यायचा असतो ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण सा... नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल अशा प्रकारचा मध्यमार्ग आम्ही करतो हे तुमच्या टीव्ही नाईन वाल्याने बातमी सोडली त्या टी व्ही नाईन वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे थांबवच काही धोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो हे सूत्राला तर हे सूत्र मला त्या सूत्र दे माझ्या हातात सापडू द्या त्या सूत्राचा <laughs> पुरावा बंदोबस्त <पो> <laughs> करतो मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हणलोय सूत्रांच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं असं नाही पाहिजे आम्ही असं कधीच म्हणणार नाही आम्ही ना शेतकरी ना आहोत ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो महायुतीच सरकार करत असत आणि दादांत बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात आम्हालाही वाटतं की आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कोणाची काही सुपारी बिपारी घेतली काय तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल अजित पवार आम्हाला असं बोलतो अरे पण मला बोलण्याची वेळ काय आणता छोट्या बातम्या माझ्या करता आणि एकाच चॅनलनी चालवलं कुभात साहेबांना फोन केला कुभात बोलले की दादा ही बातमी चुकीची मी ताबडतोब बंद करतो असं करू नका आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहितीये महाराष्ट्राला माहितीये मला जे बोलायचं ते मी बोलीन ना सूत्र कशाला पाहिजे अजित पवारच बोलेल ला। ला ना लावा ना अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाहीत तुम म्हणजे तुमच्या समोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होत तुम्ही काय कॅच करतात